अरे वा, समोर पसरलेला माझा कलिंग देश म्हणजे भूतलावर अवतीर्ण झालेला एक स्वर्गच म्हणावा लागेल. आणि अशा या पुण्यभूमीच्या ठिकाणी राजा चंद्रवर्मा याचा जन्म झालाय. लाखाचा पोशिंदा म्हणजे रत्नजडी सिंहासनावर मी विराजमान झालो. सकल प्रजाजन न्याय देत आहे. न्यायाचा तराजू माझ्या हाती असल्या कारणानं ही लाख प्रजा माझ्या नावाचा जय जयकार करते. प्रत्येकाच्या मुखाचे मुखोद्गार निघतायत. राजा असावा तर राजा चंद्रवर्मासारखा. अशा तऱ्हेचे मुखातून ऐकता खरोखरच समाधान वाटतंय. पण सुज्ञ प्रजाजन, मी कुणी मोठा नाही, माणूस म्हणून या पृथ्वी तलावर जन्माला आलोय आणि माणूस म्हणून ज्या इहलोकाची यात्रा संपवून आम्ही परलोकी जाणार आहे. राहता राहणार आहे ते काय, तर या जगाच्या आसमंतात आमच्या कीर्तीचा ध्वज तो सदैव फडकत राहावा याच्यासाठीच माझा खटाटोप आहे. ज्या वास्तवाला, ज्या निष्ठा प्रयत्नवादाची कास तरी ज्या विकासवादाकडे आम्ही झेप घेतली ती आमच्या जीवनातली जीवनविद्या होय आणि तीच जीवनविद्या आमच्या जीवनात संपादन केली म्हणून या कलिंग देशाच्या रत्नजरी सिंहासनावर मी विराजमान झालोय. आज जनतेच्या हितासाठी वावरतोय. बुद्धी देता परमेश्वर फार आगाने वेगळे, पण बुद्धीचा वापर करणं हे ज्याच्या त्याच्या हाती असल्या कारणानं मी एक लाखाचा पोशिंदा म्हणून माझ्या स्वसंसारापेक्षा माझ्या लाखांचा संसार तोच खरा माझा संसार असल्या कारणानं आतापर्यंत मी माझ्या जीवनाचा आटापिटा करतोय, तो माझ्या जनतेच्या जीवनात सुख पदरी पाडून देण्यासाठी. हे भगवान, हे वैकुंठीच्या नारायणा, समजून झाल्या दिवसापासून भगवंता तुझी भक्ती करतोय. त्या भक्तीचं श्रेय जर द्यायचं असेल देवा, तर ज्याप्रमाणे धेनू व्याधणी नकुरी सर्प एका कुंडात चारा पाणी खातात, त्याचप्रमाणे माझी चार वर्णी प्रजा ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र एकत्र नांदताय, हे मी माझं परम सौभाग्य समजतोय. देवा, हा एक पासद इथे एवढी तुझ्या चरणी माझी सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना. भास मना होय खास, पुरविल जगदीश, पुरविल जगदीश, साय कया साया, साय कया साया. होय खास, होय खास. होती असे ऋषिकेशी, होती असे ऋषिकेशी, विजय करील आम्हासी, विजय करील आम्हासी, शंका मानीची, शंका मानीची, साय कया साया, राज मना होय खास, होय खास, पुरविल जगदीश, पुरविल जगदीश, साय कया साया, साय कया साया, होय खास, होय खास. या अखिल विश्वात असणारी मानवजात म्हणजे कौतुकली बावली. हासविणारा नाचविणारा प्रभो तू निरंतर. मी दरबारी बोलतो लाखाचा पोशिंदा म्हणून यावेळी जनतेला मी न्याय देतोय, पण माझ्या जीवनात विचाराचं शल्य कोणतं असेल तर चिता आणि चिंता ही दोन जुळी भावंड. चिता ही मेलेल्या माणसाची राख करते, तर चिंता ही संपूर्ण माणसाच्या जीवनाचे कोसे करते. आमचं मन चिंतेनं ग्रासलं, याला कारणच असेल आम्ही राजा झालो, योग्य वयात आमचं लग्नही झालं आणि लग्न होताच आमच्या जीवनात पुत्र संतान नसेना का कन्या रत्नाचा लाभ आम्हाला झाला. आज आमची बाळ कलेकलेनं वाढते. खरोखरच तिच्या गुणाचा गुणगौरव करावा तेवढा थोडा आहे, पण यावेळी माझी बाळ ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर उभी आहे. योग्य वयात बापाचं कर्तव्य कोणतं असेल मग तो मुलगा असो किंवा मुलगी असू दे, त्यांच्या जीवनाचा संसार मांडून देणं हे आईवडिलांचं काम आहे. मी बाप या नात्यानं माझ्या जीवनात माझ्या मुलीचं सुख पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. आजपर्यंत प्रत्येक लढीवार मी माझ्या बाळाचे पूर्ण करतोय, पण आज नाही. नित्यशास्त्राच्या दरबारी आपल्या सखी समवेत येणं होतं, पण आजच्या दिवशी माझ्या मनात असणारे विचार मी माझ्या बाळेला बोलून दाखवणार आहे. आणि निश्चितच माझ्या जीवनात असणारी इच्छा कोणती असेल तर योग्य वयात माझ्या बाळाचं लग्न होणं गरजेचं आहे. याच्यासाठी मार्ग प्रतीक्षा करणं तेवढंच महत्वाचं.
चालता.